काल मी ना इडली सांबर बनवलं होतं, पण सांबर लवकर संपल्यामुळं एवढ्या सगळ्या इडल्या शिल्लक राहिल्या होत्या. आज म्हटलं ह्या इडल्यांपासून काहीतरी नवीन पदार्थ बनवावा. तर आज मी तुम्हाला ह्या उरलेल्या इडल्यांपासून दोन चटपटीत पदार्थ बनवून दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर ह्या इडल्यांमधून मी आधी 3-4 इडल्या काढून घेते पहिला पदार्थ बनवण्यासाठी, आणि उरलेल्या इडल्यांपासून अजून एक चटपटीत पदार्थ मी बनवून दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर ह्या 4 इडल्यांचे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर एका इडलीचे साधारण 9 पीसेस कट करून घ्यायचे. जास्त लहानही याचे तुकडे कट करायचे नाही, साधारण एवढ्या साईजचे तुकडे कट करायचे. तर चारही इडल्यांचे छोटे छोटे पीसेस कट करून घेतले. तर आज आपण याची मसाला इडली बनवतोय. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर आता एक छोटा कांदा बारीक कापून घालायचा, कढीपत्ता, हिंग घालायचा. कांदा चांगला आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे मग पदार्थाला छान चव येते. कांदा जास्तही ब्राऊन करायचा नाही, जरासा गुलाबी झाला की यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, याने छान रंग येतो. तर गॅसची फ्लेम लो करूनच मिरची पावडर घाला, म्हणजे मग ती करपणार नाही. त्यानंतर आता कट केलेले इडलीचे पीसेस घालायचे. फोडणीमध्ये चांगले हे मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. मसाला सर्व पीसेसला नीट लागला पाहिजे. 2 मिनिट परतल्यानंतर इडलीचे पीसेस पहा काय छान दिसतात. आता चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा सांबार मसाला यामध्ये घालायचा. थोडीशी कोथिंबीर घालून हे चांगलं मिक्स करायचं. तर ही आपली मसाला इडली तयार झाली आहे. तर ती आता सर्व करूया. खूप चटपटीत आणि चविष्ट लागते ही मसाला इडली. मुलं रोजच अशी इडली बनवायला सांगतील. तर चला आता दुसरा पदार्थ बनवूया. तर उरलेल्या ह्या बाकीच्या इडल्याही आपल्याला कट करून घ्यायच्यात. याचे असे उभे पातळ पीसेस कट करायचे. मला ही रेसिपी करताना नेहमी पापलेट माशांची आठवण येते, कारण पापलेट माशांचे सुद्धा असेच पीसेस असतात. तर सर्व इडल्या कट केल्यानंतर आता यांना फ्राय करून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच असं हे झाऱ्यामध्ये घेऊन तेलामध्ये सोडायचं, म्हणजे मग तेल अंगावर उडत नाही. तर सुरुवातीला हे पीसेस चिकटलेले दिसतील, पण जसं जसं आपण तळत जातो तसं तसं ते सेपरेट होत जातात, किंवा तुम्ही झाऱ्याने सुद्धा यांना सोडून मोकळं करू शकता. तर 2-3 मिनिटातच पाहू शकता याचा रंग कसा बदलला आहे, किती छान दिसतात. तुम्हाला हे जर जास्तच क्रिस्पी कुरकुरीत पाहिजे असतील तर तुम्ही याला जास्त वेळ तळा, आणि जर तुम्हाला थोडेसे सॉफ्ट हवे असतील तर तुम्ही कमी तळा. हलकंसं सोनेरी रंग आला की ते तुम्ही काढून घ्या. मला तर हे क्रिस्पी आवडतात, मस्त कुडूम कुडूम खायला खूप आवडतात, म्हणून मी काय करते याला जरा अजून थोडंसं सोनेरी रंगावर तळून घेते. तेल निथळून हे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे मग एक्स्ट्राचं तेल निघून जातं. तर अशाच पद्धतीने मी उरलेले पीसेस पण तळून घेते.
आवाज तर ऐका, झालेत की नाही एकदम क्रिस्पी. तर मी हा टिश्यू पेपर काढून घेते. तुम्ही असे नुसते सुद्धा खाऊ शकता, पण याला जरा आपण टेम्पटिंग बनवूयात. त्यासाठी चिमूटभर लाल मिरची पावडर, काळं मीठ आणि चाट मसाला घालून हे टॉस करायचं आणि टोमॅटो सॉसबरोबर एन्जॉय करायचं. ह्या दोन्ही रेसिपी पाहून तुम्ही इथून पुढे जाणून बुजून एक्स्ट्रा इडल्या बनवणार हे मात्र नक्की.